अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ओम गुरुदेव दत्तात्रयाय नमः. श्री शिवाय नमस्तुभ्यं. हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, उद्या चार डिसेंबर वार गुरुवार आणि या दिवशी आलेली आहे मार्गशीर्ष पौर्णिमा. संध्याकाळी मृग नक्षत्रावर भगवान दत्तात्रेयांचा जन्म झाला आणि म्हणून या मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी दत्त जयंती ही साजरी केली जाते. आणि योगायोगाने ही दत्त जयंती मार्गशीर्ष महिन्यातील दुसऱ्या गुरुवारी आलेली आहे आणि या मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी अन्नपूर्णा जयंतीसुद्धा साजरी केली जाते. या मार्गशीर्ष पौर्णिमेलाच आज माता लक्ष्मीने विश्वाला अन्न पुरवण्यासाठी अन्नपूर्णा मातेचा जन्म घेतला, म्हणून या दिवशी अन्नपूर्णा जयंती ही देखील साजरी केली जाते. आणि म्हणून अनेक धार्मिक दृष्टिकोनातून ही मार्गशीर्ष पौर्णिमा खूप विशेष आणि महत्त्वाची मानली जाते आणि खास करून या दिवशी दत्त जयंतीला विशेष महत्त्व दिले जाते. दत्त हे आपले गुरु आहेत आणि आपल्या गुरूंचा आशीर्वाद, गुरुबळ हे प्राप्त करून घेण्याचा हा सर्वोत्तम दिवस मानला जातो. भगवान दत्तात्रय हे ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिदेवांचे एक रूप आहे. पद्मपुराणानुसार या देवांनी जगाच्या कल्याणासाठी वेळोवेळी अवतार घेतला होता आणि या तिन्ही देवांचा एकाच अवतार आहे, ते म्हणजे दत्तगुरू. आणि दत्तगुरू हे भगवान विष्णूंचाच एक अवतार मानला जातो. या दिवशी पृथ्वी तलावावरती दत्ततत्व हे एक हजार पटीने कार्यरत असते. या दिवशी आपण जे काही उपाय करतो, ज्या काही सेवा करतो, तर त्या उपायांचं, त्या सेवेचं आपल्याला दुप्पट पटीने फळ प्राप्त होते. दत्त जयंती हा दिवस आपल्या आयुष्यातील सर्व वाईट संकट, अडचणी, अडचणे दूर करण्यासाठी आणि मनोकामना पूर्ण करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा दिवस मानला जातो. या मार्गशीर्ष पौर्णिमेचा प्रारंभ चार डिसेंबरला सकाळी आठ वाजून अडतीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि समाप्ती पाच डिसेंबर पहाटे सकाळी चार वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी होणार आहे. म्हणून आपल्याला ही मार्गशीर्ष पौर्णिमा दत्त जयंती चार डिसेंबरला साजरी करायची आहे. या दत्त जयंतीच्या दिवशी व्रताला अनन्यसाधारण महत्त्व दिले जाते. या दिवशी व्रत केल्याने दत्तगुरूंचा आशीर्वाद हा प्राप्त होतो. तसेच व्रत करून या दिवशी दत्तगुरूंची पूजा केल्याने ज्ञान आणि मार्गदर्शन मिळते. तसेच हा दिवस भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांना देखील समर्पित आहे. या मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी पृथ्वीवरती जागृत अवस्थेमध्ये भ्रमण करत असते व व्यक्ती तिची सेवा, उपासना, उपाय करतो त्या व्यक्तीला धान्य, समृद्धी प्रदान करत असते. धार्मिक दृष्टीने ही मार्गशीर्ष पौर्णिमा अतिशय महत्त्वाची असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या गुरुवार मार्गशीर्ष पौर्णिमा दत्त जयंती. सकाळी उंबऱ्या घराच्या उंबरठ्यावर ठेवा एक वस्तू. घराकडे अष्टलक्ष्मी धावत येईल. एका रात्रीत आयुष्याचं सोनं होऊन सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन घराची, मुलाची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. तर अशी कोणती वस्तू आहे सकाळीच घराच्या उंबरठ्यावरती ठेवायची आहे आणि तसेच या दिवशी कोणते प्रभावी उपाय करायचे आहेत, कोणत्या सेवा करायच्या आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. व्हिडिओमध्ये सर्व माहिती व्यवस्थित समजून आणि ऐकून घेतली तर त्या माहितीचे महत्त्वसुद्धा समजून जाईल. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जे उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या गुरुवारी सकाळी बारा वाजण्याच्या अगोदर करायचा आहे. बारा वाजण्याच्या अगोदर आपल्याला घराच्या उंबरठ्यावर ही एक वस्तू आहे, तर तसेच पुढे व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अजून दोन उपाय सांगणार आहे जे आपल्याला या मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी करायचे आहेत. ज्या घरात उद्या मार्गशीर्ष पौर्णिमेला हा एक उपाय केला जाईल त्या घरात अखंड लक्ष्मी वास करेल. कारण आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार हा माता लक्ष्मीला समर्पित आहे. मार्गशीर्ष पौर्णिमा देखील देवी लक्ष्मीला समर्पित आहे. त्यामुळे हा दिवस धनप्राप्तीसाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ मानला जातो. जर तुम्ही उद्या हा उपाय तुमच्या घरामध्ये केला तर तुम्ही स्वतः तुमच्या घराबद्दल बदल घडू शकता. तुमच्या घरामध्ये ज्या काही अडचणी सुरू होत्या, जी काही किरकिर चालू होती, जी काही भांडण सुरू होती, जी काही आर्थिक समस्या होत्या तर त्या कुठेतरी तुम्हाला कमी झालेल्या आहेत असे दिसू लागेल. बऱ्याच वेळा तुम्ही बघितलं असेल की जेव्हा तुम्ही दुसऱ्या कोणाच्या घरी जाता तिथे गेल्यानंतर तुम्हाला खूप प्रसन्न वाटते, त्या घरामध्ये तुम्हाला थांबावंसं वाटतं, त्या घरात खूप जास्त सकारात्मक लहरी आहेत असं तुम्हाला वाटतं. परंतु त्या घरातून जेव्हा आपण आपल्या घरात येतो तेव्हा आपले अचानक चिडचिड होऊ लागते, आपल्या घरामध्ये काही निगेटिव्हिटी किंवा काहीतरी नकारात्मक आहे असे तुम्हाला सतत जाणवत आहे, किंवा आपल्या घराला कोणी नजरदोष लागत आहे, कोणी नजरबाधा केली आहे असे देखील तुम्हाला वाटत असते. परंतु जर तुम्ही उद्या मार्गशीर्ष पौर्णिमेला या गोष्टी तुमच्या घरात केल्या, या सर्व कुठे समस्या कुठेतरी कमी होताना दिसेल. तुमच्यामध्ये जे काही नकारात्मक विचार आहेत, ज्या काही तुमच्या घरामध्ये वाईट गोष्टी आहेत तर त्यासुद्धा शंभर टक्के या उपायाने कमी होतात. हा उपाय जर तुम्ही केला तुमच्या घरामध्ये नेहमी बरकत राहील, तुमच्या घरामध्ये काम करण्याचा उत्साह वाढेल, तसेच तुमच्या घरामध्ये लक्ष्मीच्या कृपेने सुख, शांती, समृद्धी देखील टिकून राहील. तुमच्या घरामध्ये ज्या काही पैशाच्या आर्थिक अडचणी सुरू होत्या तर त्या देखील कमी होतील. तुम्हाला भाग्याची लक्ष्मी साथ मिळेल. आता हा उपाय आहे तो घराच्या मुख्य दरवाजावरती करायचा आहे. कारण बघा, आपल्या घराच्या मुख्य दरवाजामधूनच सकारात्मक ऊर्जा, नकारात्मक ऊर्जा येत असते आणि जेव्हा ऊर्जा आपल्या घरामध्ये येते तेव्हा सर्वच आपल्यावरती असते. आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा घ्यायची की नकारात्मक ऊर्जा, आणि या गोष्टीसाठीच आपल्याला हा उपाय जो आहे तर तो उद्या मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, आपलं घर जे आहे ते देखील स्वच्छ करायचं आहे. आता घर स्वच्छ करताना तुम्हाला बऱ्याच वेळा आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारापासून ते घराचा जो शेवटचा कोपरा असतो तिथपर्यंत आपण झाडू मार मारून नेत असतो. परंतु असं न करता आपल्या घराचा जो शेवटचा कोपरा आहे तर तिथून आपल्या झाडू मारत मारत घराच्या मुख्य प्रवेशद्वारापर्यंत आणायचा आहे. तिथून घरातील कचरा आपल्याला भरून घराच्या बाहेर जो आहे तर तो टाकायचा आहे. यामुळे आपल्या घरात असणारी नकारात्मकता, इडापिडा आहे ती आपल्या घरातून बाहेर जाते आणि याच दिवशी नाही तर प्रत्येक दिवशी याच पद्धतीने झाडू मारायचा असतो. आत्ता सर्वप्रथम झाडू मारून घ्यायचा आहे आणि यानंतर तुम्हाला स्नान करायचं आहे. स्नान करताना अंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद घालायची आहे आणि मग तुम्हाला स्नान करायचं आहे. स्नान करून झाले की स्वच्छ कपडे परिधान करायचे. यानंतर तुम्हाला एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. त्या कलशामध्ये शुद्ध पिण्याचे पाणी भरायचे, थोडीशी हळद टाकायची आहे, थोडंसं गंगाजल गोमूत्र असेल तर ते सुद्धा टाकायचं आहे किंवा तुम्ही फक्त हळद टाकली तरी सुद्धा चालेल. आणि यानंतर हे हळदीचं पाणी जे आहे ते तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजावरती, उंबरठ्यावरती, मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर, उंबरठ्याच्या बाहेर शिंपडायचं आहे. आणि यानंतर एक स्वच्छ कपडा घेऊन ते तुम्हाला पुसून काढायचा आहे. यानंतर तुम्हाला सर्वप्रथम उंबरठ्याच्या बाहेर एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा तुम्ही तुपाचा किंवा तेलाचा प्रज्वलित केला तरी सुद्धा चालेल. एखादी मातीची पंती घ्या किंवा धातूचा दिवा घ्या, त्यामध्ये दुहेरी कापसाची वात लावायची, तूप किंवा तेल घालायचं आणि असा हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावर तुम्हाला लावायचा आहे. जेव्हा तुम्ही बाहेरून घरामध्ये प्रवेश करता, तुमची उजवी साईड असणार आहे तर त्या तिथे तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो लावायचा आहे. यानंतर काय करायचं आहे, उंबरठ्यावरती आपल्याला हळदीचं लेपन करायचं आहे. बघा, तुम्ही इतर दिवशी हळदीचं लेपन करू नका, पण अमावस्या आणि पौर्णिमेला उंबरठ्यावरती हळदीचं लेपन आवर्जून करायचं असतं, कारण यामुळे धनाची देवी माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते आणि तिच्या कृपेने घरामध्ये नकारात्मक ऊर्जा, दारिद्र्य, अलक्ष्मी आपल्या घरातून दूर राहते. एका वाटीमध्ये थोडीशी हळद घ्या, त्यात थोडंसं पाणी टाकून त्याची थोडीशी पेस्ट बनवून घ्या आणि त्यापासून तुम्हाला उंबरठ्यावरती हळदीचे लेपन करायचे आहे. यानंतर तुम्हाला काय करायचे आहे, एका वाटीमध्ये कुंकू घ्यायचा आहे, तुम्हाला थोडंसं गुलाबजल किंवा पाणी टाकायचं आहे आणि कुंकवाचं तुम्हाला गंध तयार करायचा आहे. हा गंध तयार केल्यानंतर उंबरठ्यावरती तुम्हाला जिथे हळदीचे लेपन केलेलं आहे तिथे उंबरठ्यावरती डाव्या आणि उजव्या साईडला कुंकवाने एक एक स्वस्तिक काढायचे आहे. स्वस्तिक काढताना स्वस्तिकमधील चार बिंदू आणि कडेच्या दोन लाईन रिद्धी सिद्धी असे म्हणतात, या तुम्हाला आवर्जून द्यायच्या आहेत, कारण या स्वस्तिकच्या मर्यादा असतात किंवा तुम्ही घराच्या ती खूप कृपेने घरातील नकारात्मक ऊर्जा, दारिद्र्य, अलक्ष्मी आपल्या घरापासून दूर राहते, म्हणून तुम्हाला त्या चार दोन लाईन आहेत त्या घ्यायच्यात. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, जर आपण अर्धी स्वस्तिक काढले, अपूर्ण काढले तर त्याचं कुठलंही शुभ फळ आपल्याला प्राप्त होत नाही. यानंतर आपल्याला त्याच कुंकवाने उंबरठ्यावरती उंबरठ्याच्या अगदी बरोबर मध्यभागी अष्टलक्ष्मीचे प्रतीक काढायचं आहे. तर जो गंध आपण स्वस्तिक काढण्यासाठी बनवला होता तोच कुंकवाचा गंध तुम्हाला घ्यायचा आहे आणि ज्या प्रकारे आपलं कलश पूजन करतो त्याच कलशावरती आपण ज्या प्रकारे पाच बोटे ओढत असतो अगदी त्याच पद्धतीने तुम्हाला आठ बोटे जे आहेत तर ती आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती उंबरठ्यावरती मधोमध ओढायची आहेत आणि ही बोटे ओढण्या अगोदर अष्टलक्ष्मीचं स्मरण करायचं आहे. यानंतर कुंकवाचं एक बोट ओढल्यानंतर तुम्हाला आधी लक्ष्मी, यानंतर दुसरे बोट ओढल्यानंतर धनलक्ष्मी, यानंतर तिसरे बोट ओढल्यानंतर गजलक्ष्मी, चौथे बोट ओढल्यानंतर संतान लक्ष्मी, वीरलक्ष्मी, विद्यालक्ष्मी आणि विजयलक्ष्मी असे तुम्हाला आठ देवींची आठ नावे घेऊन अष्टलक्ष्मीची आठ प्रतीक जे आहे तर ती काढायची आहेत. हे आठ लाईन जे आहे ते तुम्हाला द्यायचे आहेत किंवा तुम्ही कुंकवाचे आठ टिपके उंबरठ्यावरती दिले तरीसुद्धा चालेल. ही आठ बोटे ओढल्यानंतर तुम्हाला अष्टलक्ष्मीचं स्मरण करायचं आहे. जर मार्गशीर्ष पौर्णिमेला अष्टलक्ष्मीची पूजा केली तर जीवनातील सर्व अडचणी, संकट, दारिद्र्य दूर होऊन सुख, समृद्धी, आरोग्य, ज्ञान प्राप्त होते. यानंतर तुम्हाला उंबरठ्याला हळद, कुंकू, अक्षदा, लाल रंगाची फुले जी आहे तर ती तुम्हाला अर्पण करायची आहे. जिथे तुम्ही अष्टलक्ष्मीचं प्रतीक काढलं आहे तर त्यावरती तुम्हाला हळदी कुंकू लावायचं आहे आणि तिथे तुम्हाला लाल फुल अर्पण करायचं आहे. स्वस्तिकला सुद्धा हळदी कुंकू लावायचं आहे आणि त्याच्यावरती सुद्धा तुम्हाला पूजा करून घ्यायची आहे. यानंतर आपल्याला त्याच कुंकवाने आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरती एक स्वस्तिक काढायचा आहे आणि त्या त्याच्या खाली तुम्हाला ओम विष्णवे नमे मंत्र कुंकवाने तुम्हाला लिहायचा आहे. एक छोटीशी रांगोळी सुद्धा या दिवशी काढायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला एका वाटीमध्ये थोडीशी चणा डाळ आणि गूळ घ्यायचा आहे आणि हा देखील आपल्याला उंबरठ्याच्या बाहेर जिथे तुम्ही दिवा प्रज्वलित केला आहे तर तिथे ठेवायचा आहे. संपूर्ण दिवसभर ही चणा डाळ तिथेच राहू द्या. सायंकाळी तुम्ही चार वाजल्यानंतर तुम्हाला तो गूळ आणि चणे डाळ गाईला खाऊ घालायचे आहे. या दिवशी गाईला चणा डाळ आणि गूळ खाऊ घालण्या घालायला खूप महत्त्व आहे. कारण दत्तगुरूंची तुम्ही कोणताही फोटो बघितला असेल तर तिथे चार कुत्री आणि एक गाय दिसते, तर काय हे दत्तगुरूंचे वाहन आहे. म्हणून या दिवशी गायीची पूजा करायला खूप महत्त्व आहे. म्हणून अशा पद्धतीने हा चणा डाळ आणि गूळ आहे तर तो तुम्हाला गाईला खाऊ घालायचा आहे. परंतु खाऊ घालण्या अगोदर तुम्हाला सर्वप्रथम काही वेळासाठी उंबरठ्याच्या बाहेर तुम्हाला ठेवायचा आहे, नंतर तुम्हाला तो खाऊ घालायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला तुमच्या स्वयंपाकघरामध्ये सुद्धा गॅस शेगडीवर किंवा गॅस शेगडीच्या पाठीमागे जिथे तुम कुठे जागा असेल तिथे एक स्वस्तिक आवर्जून काढायचा आहे. कारण या दिवशी अन्नपूर्णा जयंती देखील आहे आणि साक्षात आपल्या घरामध्ये अन्नपूर्णा वास करत असते आणि म्हणून आपल्या स्वयंपाकघराची पूजा जी आहे ती आवश्यक करावी. छान स्वस्तिक काढून त्याच्यावरती हळदी कुंकू वाहून त्याच्यावरती अक्षता फुले अर्पण करायचे आहेत. तिथेच एक तुम्हाला दिवा प्रज्वलित करून दिव्याने ओवाळून घ्यायचे आहे. त्याचबरोबर उद्या पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला आवर्जून तुळशीपाशी एक स्वस्तिक काढायचं आहे, कारण तुळशीला लक्ष्मीचं स्वरूप मानलं जातं, म्हणून तुळशीजवळ स्वस्तिक काढायला अतिशय महत्त्व दिले जाते. त्याचबरोबर आपल्या देवघरामध्ये सुद्धा एक स्वस्तिक काढायचं आहे. आपल्या देवघराची जी मागची बाजू असते त्या मागच्या साईडला तुम्हाला कुंकू आणि तिथे एक स्वस्तिक जे आहे तर ते काढायचं आहे आणि त्याच त्याचीसुद्धा तुम्हाला हळदी कुंकू अक्षता फुल वाहून पूजा करून घ्यायची आहे. स्वस्तिक हे मांगल्याचे प्रतीक आहे. स्वस्तिक काढल्याने आपल्या घरामध्ये कधीही धन हानी होत नाही, धान्य, पैसा, संपत्ती ही कमी पडत नाही. म्हणून अशा पद्धतीने आपल्याला मार्गशीर्ष पौर्णिमेला हे जे स्वस्तिक आहे हे आपल्या घरामध्ये आवर्जून काढायचं आहे. त्याचबरोबर या दिवशी व्रताला खूप जास्त महत्त्व आहे. असं म्हटलं जातं की दत्त जयंतीला आपण व्रत केलं तर दत्त कृ-, गुरुच्या कृपेने आपल्या जीवनातील सर्व वाईट गोष्टी, संकट, अडचणी यांचा त्याग होतो आणि दत्तगुरूंच्या कृपेने आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. दत्तगुरूंचा सदैव आशीर्वाद आपल्यावरती राहतो. तसेच त्याचबरोबर अजून एक उपाय करायचा आहे, तो म्हणजे एक तुमच्याकडे जर काही दिवसापासून खूप महत्त्वाची कामे अडकळत असतील, तुमची कुठलेच काम होत नसेल तर एक कुलूप घ्यायचं आहे. कुलूप हे चाळीस चावीसहित घ्यायचं आहे. ते चावी आणि कुलूप लॉक लावलेलं आहे असं ठेवायचं आहे. त्याच कुलपाला चावी ठेवून जी मुख्य व्यक्ती आहे त्या व्यक्तीवरून तुम्हाला सात वेळा उतरवून घ्यायचं आहे. ज्या पद्धतीने घड्याळाचा काटा फिरतो त्या पद्धतीने ते कुलूप तुम्हाला सात वेळा उतरवून घ्यायचं आहे. आणि जिथे उद्याच हा उपाय तुम्हाला संध्याकाळी सहाच्या अगोदरपर्यंत केव्हाही हा उपाय करू शकता. तर हा उपाय मुख्य व्यक्तीच्या वरून सात वेळा उतरवून चार रस्ते, ज्या ठिकाणी चार रस्ते जातात त्या ठिकाणी बरोबर मध्यभागी हा हे कुलूप जे आहे तर ते ठेवायचं आहे. दुसऱ्या कुठल्याही व्यक्तीने हे उप कुलूप ठेवलं तरीसुद्धा चालेल. ज्यावेळेस ती व्यक्ती बाहेरची कुठलीही येऊन ते लॉक आणि लॉक उप उघडेल त्या व्यक्तीचं त्यावेळेस जे काही अडथळे आहे, दुःख आहे ते संपून जाईल असे म्हटले आहे. तर हा हा सुद्धा अतिशय महत्त्वाचा उद्या पौर्णिमेला उपाय असणारा करायचा आहे. तर ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करून कमेंट बॉक्समध्ये दत्तात्रय गुरुवे नमः नक्की टाईप करा. धन्यवाद.